पुढची महत्त्वाची बातमी, सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणखी एक मोठा मावळा एकनाथ शिंदेंनी गळाला लावलाय. नाव आहे vilas shinde. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदेंनी सात ते आठ माजी नगरसेवकांसह एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. यामुळे नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं खिंडार पडलंय असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असं म्हणत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलंय. तसंच त्यांच्या पक्षामध्ये कोणी शिल्लक ठेवलंय की नाही असा खोचक सवाल विचारण्याची संधी एकनाथ शिंदेंनी विलास शिंदेंच्या पक्षप्रवेशावेळी साधली. तर विलास शिंदेंच्या पक्षप्रवेशानंतर हा केवळ ट्रेलर आहे आणि पिक्चर अजून बाकी आहे असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
काय विलास, काय तिकडे काय शिल्लक बिल्लक ठेवलं का नाही? जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा ज्यांना कसपटा समान तुम्ही मानत होते, कचऱ्यामध्ये जमा करत होते, आता युती करता का, युती करता का, एवढी होत आर्थिकपणा का झालं, का वेळ आली, त्याचा आत्मपंच चिंतन करणार की नाही, आत्मपरीक्षण करणार की नाही? हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की nashik महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर भाई, आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. आम्ही काही एकही shiv sainik तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील. आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातला आलेला नाही. आमच्या रक्तात शिवसेना आहे. सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पद आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील तर त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. लोकसभा झाली त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल, बदल करण्यात आला. मी ठामपणे सांगितलं, हा शिंदे गट नाही, ही शिवसेना पक्ष आहे आणि या शिवसेना पक्षाला.